वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्वकार्येषु. गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती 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 शांती. धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नागपंचमीच्या आपणा सर्व बंधू आणि भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सब कुछ ऐसा लगता है. स्वागत, सुस्वागत, सुस्वागत, सुस्वागतम. धन्यवाद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणरायांना वंदन करून आणि दत्त गुरुला स्मरून आपण आपला लाईव्ह चालू करत आहात. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, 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 धन्यवाद.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, हरी हरी हरी. धन्यवाद शीतलताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. दादा, तुम्हाला आणि वहिनी साहेबांना पोलीस मॅडम करून नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व संकट तुमच्यापासून लांब राहावे, स्वामी चरणी प्रार्थना. धन्यवाद धन्यवाद. आदरणीय एक यूट्यूबची आन बान आणि शान आणि ज्या पोलीस क्षेत्रामध्ये कार्यरत आहात त्या आमच्या ज्येष्ठ बहीण शीतलताई लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनीकडून तुम्हाला नमस्कार आणि नागपंचमीच्या तुम्हाला कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो आणि पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हो, मला स्टेज पोझिशन आहे शीतलताई, एवढं सोपं नाही. मग मी स्टेजवर बोलणारा माणूस आहे. एक यूट्यूबर आहे, पण स्टेज हे मला मग. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व भगिनी वर्गांना. आणि खरोखरच सांगतो, आज भगिनी वर्गांचा सण आहे. आज नागपंचमी आणि पुरुष वर्गाचा सुद्धा सण आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या जल्लोषाने आज आपण आनंद घ्यायचा आहे. नागराजाची पूजा करून, हळद कुकूला हे करून, नागराजाला दूध पाजून आपण आपला भावासाठी उपवास करून करायचा आहे. धन्यवाद. एक नंबर लाईक डन केलं आहे. आणि आदरणीय जुन्नर शहराची एक बुलंद तोफ म्हणलं तरी वावगं ठरणार नाही अशा सर्वांच्या लाडक्या ताई, आपल्या शीतलताई डबल वर आहे आणि ते ह्या आमच्या शीतलताई इकडल्या, ह्या आमच्या शीतलताई इकडल्या आहे. धन्यवाद ताईसाहेब, आपलं सुद्धा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. नमस्कार, शुभ सकाळ. नागपंचमी निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मी एक व्हिडिओ केलेला तयार आहे. कालही बी सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे. श्रावणी सोमवारच्या, श्रावणी पहिला सोमवार आहे, पहिल्या सोमवारच्या काल शुभेच्छा दिल्या आहे आणि आज सकाळी सुद्धा मी पुन्हा एक व्हिडिओ टाकला आहे. सर्वांना नागपंचमीच्या शुभेच्छा मी दिल्या आहे. धन्यवाद. आदरणीय शीतलताई, झाला का चहा पाणी? दोन्ही शीतलताईंचं लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि एवढं बोलतोय पण मी विचारलं का चहा झाला, नाश्ता झाला का नाही? पण सॉरी, चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का? जेवण झालं का आपलं? धन्यवाद, धन्यवाद. आणि आदरणीय आपल्या लातूर शहराची एक बुलंद तोफ आणि थोर मोठं व्यक्तिमत्व असे सचिन दादा बिल्लारे यांचं सुद्धा लाईव्ह सभेच्या प्रांगणामध्ये आगमन झालं आहे. दादासाहेब, आपलं सुद्धा लाईव्ह सभेच्या स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझे ती 0199 जण, thank you, thank you. तुम्हाला स्वागत, हार्दिक अभिनंदन. सीताराम दादा, यूट्यूबवर असो की स्टेजवर असो, बोलता आले तेच खूप मोठा अभिमान आहे आणि तुम्ही पोलीस मॅडमचे भाऊ आहात, गर्वाने मान उंच राखून चालला पाहिजे. धन्यवाद. नक्कीच 100%.
जय महाराष्ट्र. धन्यवाद. आणि दादा, तुम्हाला माहिती आहे, या यूट्यूबवाल्यांनी तुम्हाला पण भरपूर बोलणं मला पण म्हणले आहे, पण खरं चालून आपल्या चॅनल चालू आहे आणि स्वाभिमानी आहो, स्वाभिमानी आहो या शब्दात आपल्याला पावर आहे. मग बरोबर आहे. स्वाभिमान गहाण ठेवायचा नाही कुणाच्या घरी. हा, भले आपल्या घरी आपण मिरची खातो का चटणी खातो, अर्धी भाकर खातो का काय करतो, हे माहिती आहे का कुणाला? अजिबात नाही. मग आपला स्वाभिमान आपण उंच करायचा, आपली कॉलर टाईटच राहिली पाहिजे. हा, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. दादा, हम झुकाने वालों में से झुकाने वाले में से नहीं है भाई बहन. हो, झुकता है लेकिन झुकाना वाला चाहिए, त्याच्यातला आपण नाही. आपल्याला कोणी झुकू शकत नाही आणि आपण सुद्धा कोणाला झुकवायचं नाही. हो, आपण आलो, डरने की क्या बात है, तो ऊपर वाला अपने साथ है. कारण जे हातातलं नेता येतं पण नशिबातलं नेता येत नाही. धन्यवाद. आणि अण्णादादांचं सुद्धा आगमन झालं आहे. एक यूट्यूबची शान म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आणि ज्याच्या कमेंटवर ताबा आहे ते सर्वांचे लाडके अण्णादादा. अण्णादादा, आपलं सुद्धा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार. पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अण्णादादा, तुम्हाला सुद्धा पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा द्यावं. धन्यवाद सचिन दादा, तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अण्णादादा म्हणतात नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आणि शीतलताई म्हणतात, शेतकरी ब्रँड ताई नमस्कार, शुभ सकाळ. धन्यवाद. शेतकरी ब्रँड आपल्या अण्णा दादा आहे. शीतलताई, दादांना सुद्धा ताईंनी नमस्कार केला आहे. आणि शीतलताई सर्वांचं स्वागत करतील माझ्या वतीने. शीतलताई, आपण सर्वांचं स्वागत करायचे. आणि शीतलताई, खाली आपल्या मीनाक्षीताई आले आहे. आपल्या एक यूट्यूबची आन बान शान मीनाक्षीताई साताऱ्यावरून आपल्या लाईव्हसाठी हजर झाले आहेत. ताई साहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत. झाला का चहा पाणी? माझ्याकडून वहिनीकडून तुम्हाला नमस्कार आणि नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. धन्यवाद. आणि शीतलताई, आपण सर्वांचं स्वागत करायचे माझ्या वतीनं. तात्याभाऊ नमस्कार, ओ शुभ सकाळ. आणि चॉकलेट लाईक डन केला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चॉकलेट दिले आहे. धन्यवाद ताई. बंधुराजाला चॉकलेट दिले आहे. धन्यवाद. बंधुप्रेम आणि नात्यांचं एक मोहळ आहे, कारण आज रक्षाबंधन 9 तारखेला आहे आणि रक्षाबंधनच्या सुद्धा सर्व माझ्या ताईदादांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच ॲडव्हान्समध्ये मी देऊन टाकतो. त्या दिवशी तर मी देणार आहे. धन्यवाद. आदरणीय मीनाक्षीताईंचं सुद्धा लाईव्ह सभेला उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सचिन दादा म्हणतात 3 नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
अन्नादादा म्हणतात, तात्या राम राम. नमस्कार अन्नादादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि शीतलताई म्हणतात, अन्नादादा नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. मीनाक्षीताईंनी लाईक डन केली आहे, thank you म्हणतात. Thank you, thank you. तात्या दादा, मी एक व्हिडिओ टाकणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून मला सांगा कसा आहे. मी टाकला नाही, मी टाकणार आहे स्वतःच्या कंटेंटमध्ये. मी खरं बोलले का ते नक्की सांगा. हो हो, नक्कीच 100% पाहिन. मीनाक्षी म्हणतात, नागपंचमीच्या आपल्या लाडक्या वहिनीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद. नागपंचमीच्या वहिनीला हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे, वहिनी आहे हो. आणि मीनाक्षीताई धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि अन्नदादा म्हणतात, शीतलताई नमस्कार. आणि आपल्या शीतलताई म्हणतात, मीनाक्षी मावशी नमस्कार. आणि मीनाक्षी मावशी नमस्कार. मीनाक्षी ताईंना सुद्धा आपल्या शीतलताईंनी नमस्कार केला आहे, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. आणि गुलाबपुष्प देऊन शीतलताई सर्वांचा आपण हे करायचं आहे, गुलाबपुष्प देऊन सर्वांचा सन्मान करायचा आहे. शीतलताई माझ्या वतीने तुम्हाला सांगतो. मीनाक्षीताई म्हणतात, सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार नमस्कार. मीनाक्षीताई म्हणतात, हो ताते भाऊ, चहा पाणी झाला आहे, तुमचं झालं का? हो, माझं जेवण झालं आहे. सकाळी मी याला गेलो, पूजा केली आणि नाश्ता केला. मी काय उपास धरला नाही, वहिनीला उपास आहे. खरं काय खरं ते खरं आहे का नाही? मी काय उपास धरला नाही, वहिनीने उपास धरला आहे. हॅपी चॅनल धन्यवाद. हाय धन्यवाद, मनापासून स्वागत. आपण सुद्धा आलात लाईव्ह सुविधा मंचावर उपस्थित, आपलं मनापासून स्वागत. रक्ताच्या नात्या परसीच नाती खूप गोड आहेत. रक्ताची नाती आजकाल विसरू लागले ती लोक, पण मानलेली नाती खूप छान आहेत. तुमच्यासारख्या गोड भावाला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये आम्ही तुम्हाला देतो. धन्यवाद. मला सुद्धा गोड गोड शुभेच्छा मीनाक्षी ताईने दिल्या आहे. चॉकलेट देऊन शुभेच्छा दिल्या आहे मला ॲडव्हान्समध्ये रक्षाबंधनाच्या. धन्यवाद ताई, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि हॅप्पी चॅनल लाईक डन दादा. धन्यवाद ताई. ताई आहे का हॅप्पी चॅनल? धन्यवाद ताई. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अण्णा दादा म्हणतात, 4 नंबर लाईक डन केले आहे, thank you. Like आणि एक thank you आणि गुलाब पुष्प देऊन हे एक असं केलेलं आहे. धन्यवाद अण्णा दादा, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. नागपंचमीचा पण उपवास पकडतात का? हो, नागपंचमीचा उपवास पकडतात. म्हणजे काही पुरुष वर्ग सुद्धा धरतात आणि महिलांना तर धरावाच लागतो, कारण नागराजा, अरे नागराजा आली तुझी नागपंचमी. कारण हा एक भावा बहिणीचा सणच आहे.
जसा आपला सण आहे तसा कसं आपल्याला बोलता येतं, त्यांना बोलता येत नाही. पण खरं आज भगिनींचा भाऊच आहे आणि भावांना आज जे काही द्यायचे ते ताईंना माहितीच आहे, मीनाक्षी ताईंना. मीनाक्षी ताई आहे ना तुम्ही? मीनाक्षी म्हणतात शीतलताई नमस्कार हो. आणि गुलाबपुष्प देऊन सन्मान केला आहे मीनाक्षी ताईंनी शीतलताईंचा. धन्यवाद आणि धन्यवाद. हॅपी चॅनल धन्यवाद. आणि इमोजी पाठवले आहे, धन्यवाद. आणि रॉयल ताई म्हणतात नमस्कार सर्व लाईव्ह फॅमिलीला शुभ सकाळ व पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. ताई साहेबांनी दिलेल्या आहेत. विसरले का? कालच आली होती ना मी शारदाताई. धन्यवाद शारदाताई, thank you thank you thank you. विसरलो नाही, पण काय होतं एखाद्या वेळेला होतं बरं का. अहो माणूस आहे शेवटी, हा चुकीचा पुतळा आहे, हा चुकणारच आहे. अहो का माफी मागवतो. धन्यवाद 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 शारदाताई, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या मंचावर आपण आलात आणि छान छान कमेंट करतात आणि आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आदरणीय आपल्या वंदनाताईंचं सुद्धा आगमन झालं आहे. वंदनाताई आपलं सुद्धा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद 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 देतो माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार. आणि झालं का आपला चहा पाणी नाश्ता? नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. चहा झाला का? हो माझं जेवण झालं आहे. वंदनाताई म्हणतात लाईक डन, thank you. आणि आदरणीय सविताताईंचं सुद्धा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद सविताताई. आदरणीय सविताताईंचं सुद्धा लाईव्ह सभेला आगमन झालं आहे. ताई साहेब आपलं सुद्धा स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि नागपंचमीच्या माझ्याकडून आणि वहिनीकडून तुम्हाला कोटी कोटी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सचिन भाऊजी नमस्ते, शुभ सकाळ रात्री हो, धन्यवाद. वंदनाताई म्हणता नागपंचमी हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. नागपंचमीच्या माझ्याकडून आणि माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीकडून आणि आपल्या माझ्या परिवाराकडून सर्वांना गोड गोड अशा नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो. धन्यवाद. आणि सर्वांना नागपंचमी सुखाची, समाधानाची, भरभराटीची जावो हीच मी आई जगदंबेकडे प्रार्थना करतो. आणि पुढील कमेंट वाचतो. धन्यवाद शारदाताईंनी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई. स्वागत, हार्दिक अभिनंदन. वा खूप छान, धन्यवाद धन्यवाद. हो झाला चहा पाणी झाला का? Thank you ताई, thank you thank you thank you. आपण आलात खूप बरं वाटलं आहे. आणि खूप पाऊस आहे माझ्याकडं. हो का? खूप पाऊस आहे माझ्याकडून. खूप शुभेच्छा आहे माझ्याकडून. हो का? Thank you thank you thank you thank you thank you. कमेंटमध्ये होऊन द्या. काय नाही, थोडा मागं पुढं झालं तर काय हरकत नाही, मी समजून घेत आहे माझ्याकडून म्हणल्यानंतर. ठीक आहे ठीक आहे. अन्नदादांनी सुद्धा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. खूप पाऊस आहे, शुभेच्छा आहे माझ्याकडून असं ताईंना म्हणायचं होतं. Thank you thank you. मी घेतो ओके करून, काय अडचण नाही. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन देतो सर्वांना. धन्यवाद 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 धन्यवाद.
सरली प्रीत सरली नाती, सरली प्रीत सरली नाती, खेळच सरला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. आता कुठल्या गाठी भेटी, गाठी पडल्या तुमच्यासाठी. आता कुठं तू असशील देवा, दैवगतीचा फेरा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. स्वयंपाकाचा दादा हो का? बरं बरं, ओके ओके. आल्याबद्दल मी तुमचा शतशः ऋणी आहे. धन्यवाद ताई. अण्णा दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल thank you अण्णा दादा. धन्यवाद अण्णा दादा. अण्णा दादा, एखादं गीत बोला की तुम्ही. आज नागपंचमी आहे. अरे नागराजा आली तुझी नागपंचमी, पंचमी, अरे नागराजा आली तुझी नागपंचमी, अरे पंचमी पंचमी, अरे नागराजा आली तुझी नागपंचमी. धन्यवाद अण्णा दादा. अण्णा दादा, तुम्ही एक गीत बोला की आज पंचमीचं. आणि काय झोका बिका बांधला का नाही अण्णा दादा? हा काय हा? झोका बांधायचा, झोका खेळायचा मस्तपैकी असा. हा, आम्ही लहान होतो ना, बारकाले होतो ना, बारकालं असं झोका जर बांधला ना, तो दोघं इथं झाड होतं एक मोठं, झाडाला झोका बांधायचो. डबल माणूस डबल, तिकून एक इकून एक, आणि रस्सीला असे घट्ट पकडणार आणि झोका लावला ना, तुम्हाला सांगतो असा हादरा बसायचा, असा जम्पिंग व्हायचा झोका, असा डायरेक्ट असं व्हायचा. कधी कधी अशी रशी का हादरायची अशी, हा अशी रशी हादरा बसायचा. पण आता काय एवढं राहिलं नाही त्या झोका बांधायला. हो का, बांधला का झोका? वा वा वा, खूप छान. मी आज आहे ना झोक्यावर आहे का एक शॉर्ट व्हिडिओ मारणार आहे, झोका बांधणार आज. अहो आहे झोका बांधायचा आहे. हो, रशा बिशा लावलेल्या आहे, कंटेक आहे चांगल्या मोठाल्या याच्या वायुरोप टपूर. हो, झोका खेळताना मला चक्कर येते. हो का? अहो मला तसं येतं, पण आमची अशी हे लागायची, तुम्हाला सांगतो, जे आपण म्हणतो ना, मग माझ्याकडून जास्त येणार का तुमच्याकडून जास्त येणार, मग इकडून जसं हे केलं ना, अशी बैठक लावू नाही का, हे की असं इकडे गेला का झोका, हे त्या कोपऱ्याला गेला का परत झोका ह्या कोपऱ्याला इकडे. हा मग बघा मी कसा झोका खेळतो. मी ना शूटिंग या व्हिडिओ काढणार आहे झोक्यावरला. हा. झोका खेळताना झोका गेला लांब, झोका खेळताना झोका गेला लांब, असा खट्याळ माझा बाळ परशुराम. धन्यवाद धन्यवाद. आणि आदरणीय एक यूट्यूबची शान आन बान शान आणि आपल्या साताऱ्याचा एक बुलंद आवाज आणि एक बुलंद तोप म्हणलं तरी वावगं ठरणार नाही अशा सर्वांच्या लाडक्या संगीताताईचं आगमन झालं आहे. ताई साहेब, आपलं सुद्धा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार. नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. लाईक डन केल्याबद्दल thank you. मी दिसतो का? मी दिसतो का उन्हात? ऊन आले, ऊन आले, ऊन. हां हां. संगीताताई, झोका बांधणार का नाही? झोका घेताना झोका गेला लाव. मी सातार, हा सांगोले कुठले मग मला सांगा ना. साताऱ्याची नाही मग कुठले? मी हा सांगोल्याची, एक सांगोल्याची बुलंद तोप आणि लाईव्हमध्ये ज्यांचं मानाचं स्थान आहे त्या सर्वांच्या लाडक्या आमच्या संगीताताई चं आगमन झालं आहे लाईव्ह सभेच्या मंचावर. ताई, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you. झोका बांधा, झोका बांधा. झोका घेताना झोका गेला लाव, असा खट्याळ बाळ परशुराम, परशुरांगत रांगत गेला, हळदी कुकवाचा नाच त्यानं केला. करू देईना घरातील काम, करू देईना घरातील काम, असा खट्याळ माझा बाळ परशुराम. झोका घेताना झोका गेला लांब, असा खट्याळ बाळ परशुराम. Thank you, thank you, thank you, thank you. परशुरांगत रांगत गेला, हळदी कुंकवाचा नाच त्यान केला. करू देईना घरातील काम, करू देईना घरातील काम, असा खट्याळ बाळ परशुराम. धन्यवाद. हो का? कोणाची दाखवू रे बाळा, कोणाची दाखवू? अरे मला बायकोच नाही तर दाखवतोच काय तुला? <laughs> धन्यवाद समाधान दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, हार्दिक अभिनंदन. फस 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 फस. समाधान दादा, नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वैशाली म्हणतात तेव्हा नमस्कार, good morning, good morning, good morning, good morning. आणि काय आहे? अरे बाबा, मला बायकोच नाही, मला बायको नाही, देतो का करून एखादी? वैशालीताई नमस्कार, आता तेव्हा नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, धन्यवाद. धन्यवाद, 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 धन्यवाद.
बघा बंधुराज आमचे तंटामुक्ती अध्यक्ष रावडेवाडीचे आमचे बंधुराज सरपंच आहे. या इकडे सरपंच या. ते आदर्श सरपंच, एक रावडेवाडीची शान असे आमचे नेतृत्व कर्तृत्वान दोन्ही आमचे मित्र, आमचे बंधुराज आणि स्नेही मित्र भाऊसाहेब किटे सरपंच आहे. नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार करा.
नमस्कार.
समाधान दादा नमस्कार, नमस्कार. आहे का? आज आमच्या इकडे नागपंचमी निमित्त कलिंगी तुऱ्यांचा कार्यक्रम आणि मोठा घाटाचा भव्य दिव्य असा सोहळा आहे बैलगाड्या शर्यतींचा.
आपण डायल केलेला नंबर.
या ना, दाखवून तुम्हाला.
आताच आताच बघू आताच.
आताच चालू राहील. नाही नाही, लाईव्ह आहे चालू, डायरेक्ट लाईव्ह आहे. कमेंट पण मग हे पहा सरपंच आमचे. नमस्कार करा.
नमस्ते.
नमस्कार, नमस्कार.
काय करता?
धन्यवाद, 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 धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
नहीं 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 नहीं, वो नहीं डालने का, वो चमका चमके लिए डालने का.
धन्यवाद, धन्यवाद.